वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखिल विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती 16 मे 2022 रोजी बुद्ध वंदना संघ भीमनगर परळी वैजनाथ यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सायंकाळी 6 वाजता भव्य अशी धम्म रॅली भीमनगर, गणेशपार, मिलिंद विद्यालय, मॉडर्न कॉलेज, टावर मार्गे रेल्वे स्टेशन पुतळा परिसरात या ठिकाणी काढण्यात आली. या रॅलीतील रथ व त्यामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांची प्रतिमा व रॅलीतील पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेला जनसमुदाय सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. ढोल ताशांच्या गजरातील ही मिरवणूक रेल्वे स्टेशन परिसरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात येऊन धडकली. या ठिकाणी या रॅलीचे सम्राट अशोक विचार मंचच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. सदर कार्यक्रमात बहुसंख्य महिला व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवला. यावेळी या रॅली संदर्भात प्राध्यापक विलास रोडे व रोहिदास बनसोडे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. पाहूया.
आज 2566व्या बुद्ध जयंतीनिमित्त बुद्धवंदना संघ भीमनगर यांच्या वतीनं परळी शहरातून भव्य अशी धम्म रॅली काढण्यात आलेली आहे. बुद्धवंदना संघ गेल्या 13 वर्षापासून दर रविवारी बुद्धवंदनेचं आयोजन करते आणि आपल्या धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपलं कर्तव्य बजावते. भारतामध्ये भगवान बुद्धा धम्म बाबासाहेबांनी दिला आणि या धम्माचं आम्ही अनुपालन कसं करावं यासाठी बाबासाहेब म्हणतात, प्रत्येक बौद्धाने प्रत्येक रविवारी जवळच्या विहारात गेलं पाहिजे. त्याप्रमाणे या बाबासाहेबांच्या आदेशानुसार आम्ही दर रविवारी भीमनगरच्या विहारामध्ये एकत्र जमतो, बुद्धवंदना घेतो, बावीस म्हणतो आणि त्या ठिकाणी आम्ही एकत्रित संघभावनेनं राहून मैत्रीपूर्ण वातावरण त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ही धम्म रॅली काढण्यात आलेली आहे. या धम्म रॅलीमध्ये सर्व भागातून जे उपासक उपासिका सहभागी झाले त्या सर्वांच्या सहकार्यातून ही धम्म रॅली यशस्वी झाली आहे. तेव्हा या प्रसंगी मी या सर्व उपासकांना उपासिकांना या बुद्ध जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांनी प्रत्येक रविवारी आपापल्या नगरातील आपापल्या वस्त्यातील बौद्ध विहारात गेलं पाहिजे आणि त्या ठिकाणी त्यांनी आपापल्या वस्तीत जाऊन बुद्धवंदना सुरू केली पाहिजे. हा धम्माचा खरी सुरुवात आहे असं मला वाटतं.
आज तथागत महाकारुणी सिद्धार्थ गौतम बुद्ध यांची जयंती आपण या ठिकाणी अतिशय उत्साहानं साजरी करत आहोत. भारत देशात नाही तर जगभरामध्ये वैशाखी बुद्ध पौर्णिमा असं म्हणून आपण या ठिकाणी साजरी करतो. बुद्धाचा विचार या जगाला तारणार आहे. शांती से लाएंगे क्रांती. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार या जगामध्ये होणं गरजेचं आहे. आपल्याला या निमित्तानं मी सांगू इच्छितो की बुद्धाचे विचारच या जगाला तारू शकतात आणि म्हणून जोपर्यंत भारतातील प्रत्येक नागरिक सर्व धर्माचा विचार करून जोपर्यंत धर्म स्वीकारायचा कोणता यावर विचार करत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं धम्म स्वीकारावा का नाही हे कळत नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द टाकला. त्याचं कारण एक आहे की ज्या दिवशी भारतातली लोक या भारतातील सर्व धर्माचा विचार करून धर्म स्वीकारण्याचा विचार करतील, त्या दिवशी निश्चितच विज्ञानवादावर आधारित असणारा बौद्ध धम्मच या प्रत्येक नागरिकाला मार्ग दाखवू शकतो आणि बौद्ध धम्मच या जगाला वाचवू शकतो.
RHTC news network, Parli.